बघा आता ह्या नवऱ्याला अकरा बारा वाजले, चटई हातरली आणि झोपले रे बघा आरामशीर. अय वा झोपे गेला काय?
हम्म. झोप नाही बाहेर पडतो.
आजारी पडलाय कशानं? कशानं आजारी?
डोळं डोळं मला कसा दुखतोय.
कसं दुखतोय?
हम्म.
दुखच होते. आता ह्या काय करायचं काय नाही, अवघड झालं. आजारी पडला आता ह्यांनी, अवघड अवघड झालं अहो. आता नेमकं करायचं काय आता? होय अहो एवढं लवकर लवकर झोपते ते का? पण बारा एक वाजली या. अय उठा की, पेकन टाकून ये ना.
नरडा हे दुखतोय मस्त.
नळ दुखतोय? कशाने दुखतोय? पावसाचं वातावरण झालंय, पाऊस लय यायला लागलाय, जनावर चारून आणावं लागते ते. हा पाऊस बघा रात्री एवढा भिरभिरावून भिरभिरावून फिरफिरावून येतोयच येतोय पाऊस. काय करायचं, अफाट पाऊस पडला रात्री, चारी भरून वाहत होते, एवढा पाऊस पडला. चांगला झाला बरं का, आता चांगलं झालं. आत्ता जनावरासनी गव्हात काय कमी पडत नाही. हां गव्हातच कमी पडत नाही. वैरण नसलीच चालेल, पण जनावरासनी गव्हात लागते बघा. हिरवंगार गव्हात असलं की खाते ती मग, नाहीतर उगच गरा गरा गव्हात असली म्हणजे जरा थांबते ती, गव्हात नसल्या उगं गरा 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 फिरते ती. काय करायचं, एका जागेला बसत नाही ते, काय नाही ते. गव्हात नसल्यावर काय चरते ती, चरत नाही ते, अवघड आहे. आता ह्यांनी झोपलेलं बघा, होय पॅकिंगची कागद अशीच आहे तेव्हा आता भरून टाकायचं या. लवकरच चटई हातरली, काय करायचं आणि काय नाही, अवघड अवघड झाले आता. हां मग कळलं तर पाहिजे की आता झोपायचं टायमिंग आहे का? ओ अय मला झोपायला लागली तुमच्या नादानं, डोळे माझा पेंगायला लागले ते. मी झोपू का मग? झोपू का? औ
हो का, मला टेन्शन देऊ नको बाहेर.
का बरं बाहेर जाऊ? मी इथंच बसणार आहे अशी. उठा घ्या उठा, उगाच विनाकारण झोपायची काही गरज आहे का? हां ईर्षी वाढली आता माणसांच्या. माणूस आता पोत्यानं टेम्पोनं कशानं कशानं माल आणायला लागला.
डोळ्या दुखतो माझा, डोळा डोळा दुखतो.
डोळा दुखतोय
माझं डोळं हे मागचं मान हे सगळं दुखतंय.
कसं काय हो?
जमिनीखालच्या वातावरणामुळे बदलामुळे.
काट पडले गेल्यामुळे
पहिले गेलो पाऊस आला तर पावसात भिजलो.
पावसात भिजला होता, हेच तर कपडे जरा वाळली होती.
मग काय, पण गाडी चालवत नाही एक किलोमीटर.
मग चालल्याचा परिणाम आहे वे.
गाडी घेऊन चालायचं आहे ते मोकळं चालायचं आहे मी.
गाडी घेऊन चालायचं आहे वे. नाही चालायला लय लागतंय.
त्यामुळे डोकं आज बधीर झाले, बधीर.
बधीर झाले, अवघड झाला आता तुमचा. तर का करायला आता मी बसते तुमच्यापाशी डोकं चोळून असं. अंग गरम लागतं या. होय.
पॅकिंग तर कर की तेवढं पोस्टर टाकून येतो.
हां.
पॅकिंग तर कर की तेवढं.
एक दोन केलंय की नव्हतं.
मग काय बाकी बाकीच्या ऑर्डरचं बी कर की.
करू.
जाऊन जाऊन देऊन तरी येतो. मला म्हणतो लय अवघड झाले.
हो का, ठेवून येतो म्हणताय, झोपताय अहो. काय आवं हा.
कर की पॅकिंग तर कर की.
उठता की मग तुम्ही झोपलाय बघा, मला झोप येते, झोपू का मी? हं? ओ.
अरे बरं जाऊ का बस.
अहो मला हाणताय का मग? हा? चटणी. हे आपला काळा मसाला बघा, सातशे रुपये किलो आहे. हो का, हे अशी पॅकिंग केलेली आहे बघा, चांगलं आहे एक नंबर. हे नवऱ्याला हे असल्या पिशवीत घालून द्यायचं यात. आता ह्यांनी झोपली आता, आता ह्यांनी उठोस तर पॅकिंग करते, पिशवीत भरून ठेवते, देऊन येते आहे. नाहीतर लय अवघड झालं. दोन तीनच केलं या ना, ठेवलं आणि झोपले आता. हा काय आवं असं असतं हे कुठं, नीटनेटकं झोपावं सगळं देऊन. हे पॅकिंग केलेलं आहे. हो, वैशाली गोडाम, तालुका गेवराई, जिल्हा बीड. बीडचा आहे बघा. ही ऑर्डर चालली ताईंची, ही ऑर्डर बघा, बीडला आपली ऑर्डर चालली आहे. तलवाडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. बीडला चालली, बीडला पहिल्यांदा आली काय की मला वाटतं बीडची. मला तर असं वाटतं की ह्यांनी लिहायचं त्यामुळे ह्यांना माहीत असतील, पण मला तरी पहिल्यांदाच बीड ऐकलं. संभाजीनगरला ही गेलेल्या आहेत त्या बरं का, पण ही बीडची मला पहिल्यांदाच वाटते. सगळं लिहावं लागतंय बघा, नंबर, हे पिनकोड, नाव, कुठं तुमचं असं पाठवायचं आहे तिथं ती लिहावं लागतंय.
अशी पॅकिंग करतो बघा आम्ही. वहीचं पान असतं त्याच्यावर तुमचा ॲड्रेस लिहितो आणि ॲड्रेस लिहून असं पाठवतो, तेव्हा जातं आहे नीटनेटका, नाहीतर ते अवघड होतं आहे. तर ह्यांनी तर काय झोपले नाही, तर मला पॅकिंग करूच तर उठते आलं आणि परत जाते आलं. आता कसं कवा उठते रे आता हे बिचारं काम आहे ते का झोपते आता हे असंच अवघड झालं. आता हे डोकं दुखतंय, काय झालं, अवघड अवघड झालं. ह्या कागदात घालायचं बघा, हे कागद आणलेलं त्या दिवशी, ह्या कागदात घालायचं ते पॅकेट. असं पॅकेट घातलं म्हणजे टेन्शन नाही, आणि नाही घालं ना म्हणलं की राहतंय तसंच. ज्यानं आपल्याला ऑर्डर केली त्यांचं तर टायमिंगला पोचलं पाहिजे का नाही. आणि आपला ॲड्रेस ना काय, आपला व्हॉट्स व्हॉट्सअप नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक, हा नंबर आहे बघा आपले चटणीसाठी ऑर्डरसाठी. ह्या नंबरवर तुमचा पत्ता, तुमचं नाव, पिनकोड सगळं टाकायचं आणि हे व्हॉट्सअपला पाठवायचं. आणि हाच नंबर आपला पिन काय फोनपे, गुगल पे, ह्याच फोनपेवर सातशे रुपये हे करायचं आणि त्याचा अ हे पा फेकायचा, काय म्हणजे स्क्रीनशॉट, स्क्रीनशॉट टाका. पाऊस यायला लागला, पाऊस आला लवकर नाही घातली नाही, लवकरच आलो, बदा बदा पाऊस आला.
पाऊस आला, पाऊस आला. कपडा भिजत बघायला भिजते आणि लवकर झाला पाऊस.
काय अवघड,
खिडकी लावली ना,
खिडक्या लावलेले ते
पावसात केला धिंगाणा, लवकरच केला आज,
आज लवकरच देणार आहे पावसाचा. आज काय नाही, आज टेन्शन आलेलं का घरात बसणे का काय करायचं या पावसानं माणसाला काम सुचून देणार काय नाही.
लवकर झाला.
गदमद होत नव्हती सकाळपासून, तुम्ही म्हणलं पाऊस येईल माणसाला गदमद आली, कपडा धुवायचं काय अवघड झालं. झाली काय तुमची झोप? आ
आता जरा बरं वाटलं.
अहो दोन मिनिटं तर तुम्ही काय खाल्ला का मग तुम्हाला बरं वाटायला लागलं लगेच दोन मिनिटं. हा दोन मिनिटात काय यावं. उठा की उठा की, मी हे करून देतो तुम्ही या जावा टाकून. आ उठा मग.
हो
पाऊस तर बघा काय हा द्यास म्हणा ना, सारखा या लागला म्हणजे सारखा देतोय. रात्रीचा यावा, दिवसा माणसाने जनावर जित्राब हिंडवावी, ती कामं होते ती सगळी. काय तर वैतागच आहे. हां, एवढ्या लवकर आला म्हणजे मग माणसाला कामच सुचत नाही ते ना. पाऊस आला की मला तर काम सुचत नाही. ती पाऊस का नाही उशिरा यावा मग तेव्हा काम सुचतंय, नाहीतर लय अवघड आहे बघा. एवढ्या लवकर पाऊस येऊ नये. तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा मला.